चला तर आज आपण बनवूया कांदा भजी. ही कांदा भजी बनवण्यासाठी आपण जरा पण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. हे बघा, मी 5-6 कांदे घेतलेले आहेत, ते मी असे उभे चिरून घेतलेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये घेऊया. आता मी याच्यात पहिल्यांदा मीठ ॲड करते. मीठ चांगलं असं या कांद्याला असं चोलून घेते. हे बघा, मिठामध्ये कांदा चुरल्यामुळे त्याची क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिरलेला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण असं कांद्यामध्ये छानपैकी असं मॅश करून घेऊया, म्हणजे कढीपत्त्याचा फ्लेवर कांद्यामध्ये उतरेल. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरलेली ती पण मॅश करून घेऊया. आता हे मी धणे घेतले, त्याची जाडसर अशी पूड करून घेतलेली आहे. धण्याची पूड घेतल्याने कांदा भजी अशी अतिशय अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा कांदा भजी करताना. धण्याची जाडसर पूड घ्या. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, नंतर चिमूटभर ओवा. आता परत एकदा असं मिक्स करून घ्या. आता त्याच्यामध्ये जाणार मसाला, नंतर हळद. हे बघा, सगळे मसाले कांद्यामध्ये छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये जाणार थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी छानपैकी अशी कुरकुरीत होतात. नंतर त्याच्यामध्ये हे बेसन. आता तांदळाचं पीठ आणि बेसन या कांद्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बेसन कांद्यामध्ये छानपैकी ॲड झालेलं आहे. छानपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे कांदा भजी त्याच्यामध्ये टाकूया, सोडून घेऊया. असे सोडत जायचे वाकडे तिकडे कसे पण. हे बघा, आपले कांदा भजी रेडी झालेले आहेत, छानपैकी कुरकुरीत असे.
तुम्ही हे कांदा भजी करताना धणे जाडसर भरड करून नक्की टाका, तुम्हाला ती टेस्ट खूपच छान लागेल. हे बघा किती छानपैकी कुरकुरीत कांदा भजी रेडी झालेले आहेत. तुम्ही ह्या ग्रीन मिरची बरोबर ते खाऊ शकता.